दाखवतो कशा येतात त्या वड्या. तर इकडे शकता किती मस्त अशा वड्या येतात आणि खायला पण एकदम टेस्टी रुचकर अशा लागतात. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण करून. हॅलो, नमस्कार, जय शिवराय सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांनाच zunaka भाकर किंवा पिठलं भाकरी हे सगळ्यांना भरपूर आवडतं आहे आणि महाराष्ट्रामध्ये तर हे फेमसच आहे भरपूर zunaka भाकर म्हणून. तर आज प्रतीक्षा बनवणार आहे झुणक्याच्या वड्या, म्हणजेच बेसनच्या झुणक्याच्या वड्या. तर ह्या कुणाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ भरपूर हेल्पफुल होणार आहे आणि जास्त करून जे कोण बॅचलर मुलं वगैरे असतात त्यांना पण हा भरपूर उपयोगी ठरणार आहे, कारण की झटपट अशी recipe होणार आहे ही भाजी जी झुणक्याची वड्या आहेत त्या. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू की कशा प्रकारे ह्या झुणक्याच्या वड्या करतात ते. चला तर मग आता किचनमध्ये जाऊया आणि प्रतीक्षा लागलेली आहे तयारीला. तर पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि शेवटला बघून सांगा की तुम्हाला ह्या ज्या वड्या आहेत ह्या येतात का नाही ते. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी एका बाउलमध्ये बेसन घालून त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे फेटून, म्हणजे जेणेकरून गाठी वगैरे धरणार नाहीत. तर इथं बारीक हिरवी चिरलेली कोथिंबीर आहे आणि इथं बारीक चिरलेला कांदा आहे. तर झुणक्याच्या वड्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही, कांदा आणि हिरवी कोथिंबीर आणि तिखट, मीठ, हळद हे एवढंच लागतंय. तर इथं recipe ला सुरुवात झालेली आहे. तर प्रतीक्षानं भांडं गॅसवर ठेवलेलं आहे आणि इथं तेल पण घातलेलं आहे. झालेल्याबरोबर मोहरी घालून घ्यायची आहे, थोडं जिरं, नंतर कांदा घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे. चवीपुरता मीठ, हळद, तिखट म्हणजेच मिरची पावडर. तर हे फोडणीमध्ये सगळं घालून घ्यायचं आहे, तिखट, मीठ, हळद, जिरं वगैरे सगळं आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तुमच्या बेसनच्या मापानुसार घालून घ्यायचं आहे पाणी.
आता याला उकळी येईस तोपर्यंत वेट करूया. तर पाणी गरम असल्यामुळे लवकर उकळी येते. तर उकळी आलेली आहे इथं. तर आता चला आता लगेचच बेसन पीठ जे आहे ते घालून घेऊयात. तर आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता याच्यावरती हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. तर कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर झटपट अशी होणारी recipe आहे आणि खायला तर एकदम मस्त अशी चविष्ट लागते. तर इकडे बघू शकता मिक्स करत राहायचं आहे आणि आता बघू शकता किती घट्टपणा झाला आहे तो. असं रेडी व्हायला पाहिजे, असं घट्टपणा यायला पाहिजे, जास्त पातळ पण नाही करायचं, नाहीतर तुमच्या वड्या येणार नाहीत व्यवस्थित. तर 2 मिनटं प्लेट झाकून ठेवूया भांड्यावरती, कारण की जेणेकरून पीठ हे शिजेल व्यवस्थित. तर इथं एका प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित सर्वत्र एका प्लेटला तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता याच्यावरती झुणक्याचं पीठ जे आहे ते याच्यावरती पसरवून घ्यायचं आहे. 2 मिनिट आमचे झालेले आहे तिकडं. तर इथं बघू शकता व्यवस्थित शिजलेलं आहे आमचं झुणक्याचं पीठ जे आहे ते. आणि आता गॅस बंद करून घेऊयात. तर तेल लावलेल्या प्लेटमध्ये zunaka जो आहे तो काढून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित पसरून घेऊयात. तर आपला zunaka जो आहे तो व्यवस्थित प्लेटवरती घालून झालेला आहे,
तर खाली करतो बघा.
व्यवस्थित पसरवून झालेला आहे. तर याच्यावरती बारीक चिरलेलं किसलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं किसलेलं खोबरं हे जे आहे ते घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरतीच कोथिंबीर पण घालून घ्यायची आहे. तर बघू शकता किती मस्त दिसत आहे ते. आणि तुमच्याजवळ जर भाजी वगैरे नसेल अवेलेबल तर झटपट होणारे ही झुणक्याची वड्याची ही जी recipe होते आहे. तर आपली जी वड्याची recipe आहे कंप्लीट झालेली आहे. तर याच्यावरती थोडा वेळ प्लेट झाकून ठेवूयात आणि त्याच्यानंतर काप करून घेऊया. तर काप करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवतोच की कशा पद्धतीने दिसते ते.
तर अशा पद्धतीनं एका चाकूच्या सहाय्याने वड्या करून घ्यायच्या आहेत. असं स्क्वेअर स्क्वेअर वड्या करून घ्यायच्या आहेत चौकोनी. तर तुम्हाला दाखवतो कशा येतात त्या वड्या. तर इकडे बघू शकता किती मस्त अशा वड्या येतात आणि खायला पण एकदम टेस्टी रुचकर अशा लागतात. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण करून. तर इथं प्रतीक्षानं प्लेट रेडी केलेली आहे माझी नाश्त्याची. आणि इथं बघू शकता किती मस्त अशा झुणक्याच्या वड्या ह्या दिसत आहेत. तर चला तर मग आता बघूया टेस्ट करून कशी झाली ती. चला तर मग बघूया आता कशी झाली ती zunakawadi. एकदम मस्त झाले, मस्त झाले. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि नंतर मग कमेंट करून सांगा आम्हाला की कसे झाले ते. तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत पण फॅमिलीसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.